आपण संगमनेर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये एक नवीन उपक्रम आज चालू करतोय. आपल्या लोकांनी आपल्या लोकांसाठी सुरू केलेली एक चळवळ म्हणजे I love Sangamner नावाची एक चळवळ आजपासून आपण या ठिकाणी चालू करतोय, ज्याचं उद्घाटन आपल्या संगमनेरची शान असलेल्या अजिंक्यच्या हस्ते आपण या ठिकाणी करणार आहे. I love संगमनेरचा लॉन्च आज होणार आहे. संगमनेर मधील शैक्षणिक, सांस्कृतिक, पर्यटन, औद्योगिक, साहित्य, कला, क्रीडा, आरोग्य सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी I love Sangamner ही नवीन चळवळ आजपासून आपण या ठिकाणी चालू करतोय. केंद्र शासनाने डिजिटल भारत अभियान सुरू केलं आणि या डिजिटल भारत अभियानमध्ये अनेक योजना ज्या आहेत केंद्राच्या आणि राज्य शासनाच्या, त्या डिजिटल झाल्या, त्या लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम देखील I love संगमनेरच्या माध्यमातून होणार आहे. संगमनेरकरांना एका प्लॅटफॉर्मवर आणण्याचं काम I love संगमनेरच्या माध्यमातून होणार आहे. संगमनेरचा इतिहास आणि संगमनेरची महती जगापर्यंत पोहोचवण्याचं काम I love संगमनेरच्या माध्यमातून होणार आहे. आपल्या संगमनेरचे अनेक लोक हे जगभर गेलेले आहेत, अमेरिकेत आहेत, ऑस्ट्रेलियापर्यंत आहेत. या सगळ्या लोकांना जोडण्याचं काम I love संगमनेरच्या माध्यमातून, या ऍपच्या माध्यमातून आपण करणार आहे.